परवा माझी सरांशी चर्चा झाली तर नव्याण्णव आता आता अठ्ठ्याण्णव दिल्लीमध्ये पवार साहेब अध्यक्ष होते, त्याचा संमेलन झालंय. नव्याण्णव कुठं होतंय माहित नाही, शंभरावं पुण्यात ठरलंय, बरोबर का कोषाध्यक्ष साहेब? पैसेवाली माणसं आहे तुम्ही, त्यामुळं पुण्यात ठरलं असेल तर आमची विनंती आहे की समाधान दादा आम्ही आहोत तर एकशे एकावं मात्र पंढरपूरला घ्यावं. म्हणजे मगाशी आमच्या शिंदे सरांनी सांगितलं की पन्नासच्या पुढचीच लोक येते ती, पण त्याला जर त्या ठिकाणी त्याच्या आतल्या आमच्यासारखी पोरं इथं आणायची म्हणलं तर त्याला त्या ठिकाणी तसं मोठं त्या ठिकाणी गॅदरिंग देखील व्हावं लागेल, आवड निर्माण व्हावं लागेल. आणि मग लोकांना आता फेसबुक आणि रीलच्या पलीकडे जायला वाटत नाही आणि मग नेमकं काय सबस्क्राईब करतोय आणि रात्रभर काय चाललंय आणि ते परत मोबाईलचा डाटा संपला म्हणून घरात भांडणं होतात आणि मग तो त्या ठिकाणी रिचार्ज झाला की तो पण गप होतो आणि घरचे पण गप होतात. त्यामुळं अशा काही गोष्टींना त्या ठिकाणी जर बगल द्यायची असेल, आज क्रिकेट आणि मैदानाच्या बाबतीत आपण फक्त मॅच बघायपुरतीच त्या ठिकाणी I P L बघतो, परंतु आपलं पोरग त्या ठिकाणी क्रिकेट मैदानात चाललं तर आपण म्हणतो ऊन लय पडलंय नको जाऊ, मोबाईलवरची गेम खेळ क्रिकेटची. त्यामुळं आपल्याला हे प्रत्यक्षात इथं आणायचं असेल तर आमची विनंती आहे की जोशी साहेब आहेत, पवारताई आहेत आणि कोषाध्यक्ष देखील आहेत, त्यामुळं पैशाचा खजिना तुम्ही इकडे घेऊन पंढरपूरच्या सोयीत आम्ही या दोन आमदार त्या ठिकाणी आपल्या असेल आणि आम्ही आमच्या परीनं सगळेजण मिळून त्या ठिकाणी या पंढरपूर हे धार्मिक स्थळ आहे, या पंढरपूरला वारकरी संप्रदाय आहे, या वारकरी संप्रदायाची जी आज आपल्याला तुकाराम महाराजांची पगडी दिली ते तुकाराम गाथा इथं, ज्ञानेश्वर माऊली इथं, संत सावता महाराजाचे अभंग इथं, ज्या ज्या संत झाले त्या पांडुरंगाच्या नगरीमध्ये हे साहित्य एकशे एकावं संमेलन व्हावं, जेणेकरून या पंढरपूरच्या वारकरी संप्रदायाचा हा वारकरी समाज आहे, ह्या वारकरी संप्रदायाची जी सुरुवात इथून झाली आहे आणि त्याचं एकशे एकावं जर त्या ठिकाणी आपलं साहित्य संमेलन पंढरपुरात झालं तर हे आगळं वेगळं त्या ठिकाणी होईल. आज आपण दिल्लीत देखील केलंय आणि पंढरपुरात करायची त्या ठिकाणी यावी अशी मला या निमित्तानं, आणि मग आम्हाला कार्यकाळामध्ये आमच्या आयुष्यात काही एखादं चांगलं काम केलं म्हणून जर आठवण ठेवायची म्हटलं तर हे एक त्यातलं चांगलं काम आम्हाला दोघाला करण्याची संधी आपण त्या ठिकाणी द्यावी.